तुम्ही थोडेसे टिकून बसा आरामात बसा गँग आमची कशी आहे सुट्टी नाही सुट्टी नॉट हा तर मी म्हणतो हे श हातातले आणि गळ्यातला जो श आहे काय त्याच्या मागचं काय गणित काय नेमकं आहे त्यामुळे तिच्याकडे तिच्या जबाबदारी कसलीच नाही त्यामुळे तिला सतत असं वाटलं की माझ्याकडे नमत कसे त्यांचं mm -hmm. घाबरत कसे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करत आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते आमचं जे प्रोड्युसर आहे संदीप सिकनजी तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मिटिंग होती सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता संदीपचा स आणि ते बघून मला असं वाटलं की तिकडेच लक्ष होतं सारखं तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल शशिकाला तिचं तिचं वागणं तिचं असणं अंडरलाईन करण्यासाठी काय करता येईल तर तो श असणं गरजेचं आहे सो हा श एक आणखी म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला आणि थँक्स टू संदीपजी आणि स्टार प्रवाह की त्यांनी ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून शशिकला अंडरलाईन करण्यासाठी हातभार लावला नाही तो शहर फक्त शशिकलाच नाही मला असं वाटतं तो शंभर नंबरी अभिनयाचा पण शहर कोच आहे कारण की तुमच्या इतक्या भूमिका आम्ही बघितल्या इतक्या एन्जॉय केल्या ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळते काय सांगाल या भूमिकेविषयी शशिकला ही अत्यंत कावेबाज कपटी आणि आतल्या काठीची काय वागणार काय रिॲक्ट होणार काय समोरच्याला कस काय विचार करायला लागेल आणि ती काय करत असेल ह्याचा है। काहीच आपल्याला अंदाज मानता येत नाही पाताळ यंत्री mm. आहे ती आणि स्वतःला फक्त पुत्त, आणि फक्त स्वतःला ती महत्व देते बाकी कशालाच नाही आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असत ना की कितीही तरी मन भरत नाही mm. मन नाही भरलं की पोट mm. भरत नसत त्यामुळे mm. ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल दमदार <laughs> मालिका आपण का म्हणतो कारण एवढे दमदार अभिनेते एवढे दमदार कलाकार एका मालिकेत एवढ्या मोठ्या महाराष्ट्राच्या नंबर स्टार आज रात्री वाजल्यापासून आणि ही दमदार मालिका यातले दमदार प्रोमोज या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याला हायलाइट करणारी एक गोष्ट जी आहे ना ती म्हणजे या मालिकेचं म्युझिक कसलं दमदार गाणं ऐकूनच असं जोश भरतोय अंगामध्ये मी काय म्हणतो आता तुम्ही सगळे व्हिडिओ व्हिडिओ शूट करताच आहात तर थोडं सहभागी पण होऊयात या गाण्याची ना एक स्टेप आहे ना पूजा बिरारी आपल्याकडे एक उत्तम डान्सर आहे तर आपल्याला ती स्टेप करून दाखवेल माझी अशी इच्छा आहे आमच्या पंढरपूरची लोक पण खुश होतील तुम्ही सगळ्यांनी जर ती स्टेप केली ना दाखव सगळ्यांना घालताना बघितलेलं आहे तुम्हाला नाचायला मजा मस्ती करायला आवडतं मला माहिती आहे उघडच लाजरे असता असल्यासारखं दाखवू नका स्टेप नक्की करा हा हा गाणं प्ले करा

¡Vamos! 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 ¡Vamos!